श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहरातून जाणाऱ्या इस्लामपूर चडचण या राष्ट्रीय महामार्गावरील जत प्रशासकीय इमारतीसमोरील वाहतुकीस अडथळा ठरणारी अनधिकृत अतिक्रमणासंदर्भात 26 जानेवारी नंतर आमदारांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, अशी माहिती जतचे तहसीलदार तथा तालुका न्याय दंडाधिकारी प्रवीण धानोरकर यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. जत येथील नूतन प्रशासकीय इमारत ही इस्लामपूर चडचण या राष्ट्रीय महामार्गावर आहे. त्यातच येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे खोक्याची अतिक्रमणं झाल्यानं ही सर्व अतिक्रमणे वाहतुकीस अडथळा ठरत आहेत. याच मार्गावर विविध शासकीय कार्यालय, शाळा, हायस्कूल, महाविद्यालय, पंचायत समिती, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कार्यालय व न्यायालय असल्यानं हा परिसर नेहमी वर्दळीचा असतो. शाळा, हायस्कूल व महाविद्यालय भरते व सुटते वेळी या रस्त्यावर प्रचंड गर्दी व वाहतुकीची कोंडी होऊन याचा त्रास विद्यार्थी वर्गासह सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागतो. अशातच रस्त्यावर करण्यात आलेल्या अतिक्रमित खोक्यात एखादं मोठं वाहन शिरले तर होणारी हानी मोठ्या प्रमाणात असणार आहे. यामध्ये शाळकरी विद्यार्थी हे वाचणार नाही. त्याचप्रमाणे यापैकी बहुतांशी अतिक्रमणं ही राजकीय पक्षातील नेत्यांशी जवळीक साधणारे कार्यकर्ते, महसूल कर्मचारी यांच्या संबंधातील असल्याने व ही अनधिकृत अतिक्रमणे पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी यांच्या निवासस्थानासमोर रस्त्यावर वाहतुकीस व रहदारीस अडथळा ठरणारी असल्यानं ती सर्व अतिक्रमणं काढणंच योग्य ठरणार आहे. या अनधिकृत अतिक्रमणांपैकी एका एका व्यक्तीनं तीन तीन खोकी रस्त्यावर टाकून त्याचा बाजार मांडलाय. त्यातून त्यांच्यात संघर्षही पाहावयास मिळत आहे. या संघर्षातून एकाचा बळी जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. यापूर्वीही अनधिकृत अतिक्रमणे काढण्यासंदर्भात अतिक्रमणधारकांना संबंधितांकडून लेखी नोटिसाही दिल्या गेल्यात, परंतु ही अतिक्रमणे काढण्यास कुणी आडकाठी आणली हे मात्र कळलेलं नाही. ही सर्व अतिक्रमणे अनधिकृत व वाहतुकीस अडथळा ठरणारी व अनेकांची जीव घेणारी ठरणार असल्यानं ती लवकरात लवकर काढली जावीत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यांनी केली असून जतचे तहसीलदार तथा तालुका न्याय दंडाधिकारी यांनी या सर्व अनधिकृत अतिक्रमणासंदर्भात 26 जानेवारी नंतर जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व संबंधितांची बैठक घेऊन या बैठकीतला निर्णय घेतला जाईल असं म्हटलंय.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.